हॅलो एव्हरीवन, मी सिद्धी. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी आता आलेली आहे माझ्या माहेरी आणि माझ्या बहिणीच्या घरी. त्याआधी सकाळचा हा व्हिडिओ बघा.
चला म्हणलं आता आलोच आहे तर थोडेफार कांदे देखील गोळा करावे म्हणून इथे थोडेफार कांदे गोळा केले आणि त्यानंतर पोरांना रेडी केलं, कारण आम्हाला जायचं होतं चिंचा गोळा करण्यासाठी. त्यांच्या इथे जवळच शेती असल्यामुळे त्यांच्या इथं खूप जवळजवळ असे सगळ्याच प्रकारचे झाडं आहेत. तर इथं चिंचेचं सुद्धा बाग असल्यामुळे आम्ही तिथे गेलो होतो. हे बघा किती मोठी बाग आहेत आणि हे सगळे चिंचेचे झाडं आहेत आणि त्याला चिंचा देखील खूप आलेला आहे. खूप मस्त आणि आंबट चिंचा होता. त्यानंतर आम्ही थोड्या थोड्या त्या गोळा केल्या. मग वेळ होता तर थोडंसं सरपण देखील गोळा केला आणि इथे बघा पोरांचं चिंचा खाऊन कशी रिॲक्शन देणं चालू आहे तिथे.
का नाही? ए चिऊ, आंबट लागतंय? लागतंय वे? कसं लागतंय?
त्यानंतर थोडं थोडं म्हणत कधी एवढी चिंचाची पिशवी अर्धी भरली तेच समजलं नाही. त्यानंतर ना बघा गावाकडचा हा सनसेट व्ह्यू कसला जबरदस्त दिसतोय. तुम्हाला पण माझ्यासारखा सनसेट व्ह्यू बघायला आवडतो का मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मला तर सनसेट व्ह्यू बघायला खूप आवडतो आणि खूप भारी पण दिसतो. त्यानंतर ना घरी आलो तोपर्यंत पार्थ पण उठला होता आणि आमची हालत अशी काहीशी झालेली होती, पण चालायचं. त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी मायराला वगैरे रेडी केलं, कारण आम्हाला जायचं होतं माझ्या आजीच्या गावाला. आता आलो आहे तर सगळ्यांची भेट घेऊनच जावं म्हणलं, म्हणून आम्ही निघालो तिकडे जाण्यासाठी. तर हे बघा सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि किती कडक ऊन आहे ते. गावाकडे तर खूप उन्हाचं प्रमाण जास्त आहे. घरी गेल्या गेल्या आजीने बघा हा थंडगार असा लिंबू सरबत दिला, खूप छान वाटलं. आणि ही आहे माझी आजी. तिथे गेल्यानंतर ना इथे बघा पार्थची इथे सुद्धा मस्ती सुरू झाली. हा मला वाटलं होतं गावाला आल्यावर राहणार नाही, पण हा सगळीकडे खूप स्टेबल आणि खूप छान पद्धतीने खेळतो, त्याच्यामुळं मला सुद्धा फिरायला काहीच वाटत नाही.
त्यानंतर जेवणामध्ये आज आजीने बनवली होती बटाट्याची भाजी आणि माझी आजी विदाऊट वाटणाची भाजी खूप म्हणजे खूप छान बनवते आणि तिची भाजी खरंच खूप टेस्टी पण लागते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बघा तिने ही विदाऊट वाटणाची मटकीची भाजी बनवली होती, ती पण खरंच खूप अमेझिंग झाली होती. तिचं ना खरं भाज्या वगैरे ते खूप छान बनवते. त्यानंतर ना आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण करून घेतलं आणि आता परत निघालो माझ्या दुसऱ्या आजोबांना भेटण्यासाठी. तिथे गेल्यानंतर ना पार्थची या डॉगीसोबतची मस्ती पहा.
बाजूला त्याला बी कळतोय म- मा- माणूस आले तसं.
बसलाय ना पण यांचंच कालवा निम्मा.
ओरडत.
तिला वाटतं त्याला खाते का काय.
आता प- गाय धुवायला काढलं म्हणून मग वैरणीला गेलं नाही.
मग ते पोरग बाहेर बिहेर पण नाही बे नेत गुरांना.
हं, अगं आत्ताच आम्ही घरात आलो ना, ते गाया धुत होतो, म्हणलं त्यांना बी धुवायचं म्हणून ते तसंच राहिलं. न्यायला नाही त्याला कोणी.
मग बघ की असले तर एखादा माणूस चांगला.
जुना पण चांगला उशीर.
त्यानंतर वेळ झाली होती ती घरी जाण्यासाठी. सो तिथे कढीपत्त्याचं झाड होतं, म्हणलं जाता जाता थोडासा फ्रेश असा कढीपत्ता पण घेऊन जावं आणि बस स्टँडवरती जाऊन बसलो. बसची थोडा वेळ वाट पाहिली, त्यानंतर बस देखील आली आणि बसमध्ये बसत्यावेळी असं वाटलं की आपण परत अजून एक दोन दिवस राहावं का, पण काय करणार, घरी तर जायलाच लागणार. त्यानंतर ना इथे बघा आमच्यासोबत माझी बहीण पण आलेली होती आणि ही तिची मुलगी चिऊ.